शेतकरी बंधूंनो, जीवामृत स्लरी आपल्या घरच्या घरी आपण कशा पद्धतीनं तयार करू शकतो, त्याला साम-, सामग्री त्या ठिकाणी काय पद्धतीनं लागते, किंमत किती आहे, खर्च किती आहे आणि तयार आपण कशा पद्धतीनं करू शकतो, सविस्तर माहिती आपण सरांकडून घेणार आहे. खरं पाहिलं म्हणजे आधुनिक काळाची गरज आणि उद्याचं भविष्य त्या ठिकाणी आपल्या शेतीमधलं हे जीवामृत स्लरी जे आहे त्या ठिकाणी असणार आहे. सर, कशा पद्धतीनं हे स्लरी आपण करायची, खर्च किती आहे, काम कशा पद्धतीनं करावं लागेल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार शेतकरी बंधूंनो, पांडव जीवामृतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण पारंपरिक पद्धतीमध्ये ह्या बॅरलमध्ये शेण, गोमूत्र, ताक, गुळ, तांदळाचा पीठ, बॅक्टेरिया टाकायचो, सकाळ संध्याकाळ हलवायचो. तर आता ही पांडव जीवामृतनं ॲडव्हान्स पद्धती काढली. ह्या बॅरलमध्ये आपल्याला शेण, गोमूत्र, ताक, गुळ, तांदळाचं पीठ, बॅक्टेरिया पाण्याबरोबर हे मिश्रण मिक्स करून आपल्याला हा कॉक ऑन असा ऑन करून आपण आतमध्ये सोडून द्यायचं. ह्या बॅगमध्ये साधारणतः पाच बाय दहा फुटाच्या बॅगमध्ये चौदाशे लिटरपर्यंत सगळं मिश्रण बसतं. ते सुरुवातीला एकवीस दिवसामध्ये त्याचं पूर्ण डिकम्पोज होतं, फर्मेंटेशन होतं, विघटन होतं आणि आपल्याला एकविसाव्या दिवशी आपल्याला ह्या माध्यमातून आपल्याला असं शुद्ध स्वरूपाचं जीवामृत बाहेर पडतं, मिळतं, जे गाळण्याची आवश्यकता नाही, कोणता चोथा बाहेर निघत नाही. आपण ड्रीप इरिगेशन अशा पद्धतीनं आपल्या पिकांना देऊ शकतो. ही मो-, आपण मोटर चालू करून आपण असं जोडू शकतो. पुढं आपली जी पाईपलाईन असेल पाण्याची त्याला जोडून आपण देऊ शकतो.
आता इथे तयार झालं आपण पूर्ण शेतामध्ये देऊ शकतो.
हो, पूर्ण शेतामध्ये इथून आपण लिफ्ट करू शकतो पिस्टनच्या माध्यमातून, मोटरच्या माध्यमातून किंवा अशा माध्यमातून आपण ते आपल्या शेतामध्ये निश्चित आपण देऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला बॅग भरण्यासाठी पाच बाय दहा फुटाची बॅग असेल तर शेण पंच्याहत्तर किलो, गोमूत्र सदोतीस लिटर, ताक पस्तीस लिटर, गुळ पंचवीस किलो, तांदळाचं पीठ अडीच किलो, कल्चर दीड लिटर आणि पाणी साधारणतः तेराशे लिटर बसतं. ते एकवीस दिवस आपल्याला याच्यामध्ये विघटन करण्यासाठी, फर्मेंटेशन करण्यासाठी सोडावं लागतं आणि एकविसाव्या दिवशी आपल्याला शंभर लिटर जीवामृत शुद्ध स्वरूपामध्ये भेटतं. त्याचे बेनिफिट्स पण आपल्याला भरपूर भेटते का मातीला आतमधून आपल्याला जीवामृत ताकदवान बनवणार आहे, रासायनिक व कीटकनाशकांचे अवशेष कमी होतात, धान्याची, भाज्यांची, फळांची गुणवत्ता चांगली होते. जीवामृत नियमित वापरले तर जमिनीत कार्बनचे प्रमाण पण वाढतं, जमिनीची पाणी साठवण्याची क्षमता वाढते, जमिनीतील पाण्यातील क्षार पण वाढतात आणि सगळ्यात जास्त बेनिफिटमध्ये आज आपल्याला लेबर भेटत नाही, तर याला कोणताही झिरो लेबर लेबर आहे, मजुराची याला आवश्यकता नाही, कुणीही शेतकरी ते सहज पद्धतीने करू शकतो.
सामग्री आहे, गुळ वगैरे गोमूत्र यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि आणि किती ठेवायचं यामध्ये,
यस यस याच्यामध्ये ठेवायचंच नाही, याच्यामध्ये ते मिश्रण पाण्याबरोबर आपण मिक्स करून लगेच हा कॉक ऑन करून असं सोडून द्यायचं आहे. हे सोडण्याचं साधन आहे, याच्यामध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही.
यामध्ये तयार होणार एकवीस दिवस ठेवायला
यस, या बॅगमध्ये हिला अनएरोबिक सिस्टीमची बॅग म्हणतात. याच्यामध्ये एकवीस दिवस आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे आणि एकविसाव्या दिवशी आपण तिकडून शंभर लिटर जीवामृत बॅगच्या साईजनुसार दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे लिटर जीवामृत काढू शकतो. नक्कीच.
तर याला खर्च किती लागणार आहे आता?
सर, साईजनुसार याचा वेगवेगळा खर्च आहे. इथं वेगवेगळ्या साईज आहे. सव्वा पाच बाय दहा फुटाची शंभर लिटर त्याची दर तीन दिवसाला क्षमता आहे आणि ती एक ते चार एकर. याची एम आर पी अठरा हजार आहे. प्रदर्शनात जर शंभर रुपयात बुकिंग केली तर ती पंधरा नऊशे नव्याण्णवला आपल्याला भेटेल आणि फ्री ह्या सोळा हजार रुपये आणि त्याच्यामध्ये फ्री इन्स्टॉलेशन आणि ट्रान्सपोर्ट फ्री असेल.
सोळा हजार रुपये.
महाराष्ट्रात कुठेही पण आम्ही ते देऊ शकतो.
कुठं पण
वेगवेगळ्या साईज आहे आणि त्याची एम आर पी इथं समोर लावलेली आहे बघा, त्याचा पण तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना दाखवू शकतात. यस, हां, हे आजच्या बुकिंगसाठी प्रदर्शनात ज्या बुकिंग केल्या त्याच्यासाठी आहे हे. आणि दहा शेतकऱ्यांचा ग्रुप असेल तर त्यांना एक युनिट नक्कीच फ्री भेटणार आहे. दहा शेतकऱ्यांनी बुकिंग करावं, अकरावं युनिट आम्हाला ते आम्ही शेतकऱ्यांना फ्री देणार आहोत.
देणार आहे.
हो, त्या साईजमध्येच फ्री देणार आहोत.
शेतकरी म्हणून अशा पद्धतीनं आपण जीवामृत स्लरी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बनवावी, किंमत किती आहे, खर्च किती आहे, कशा पद्धतीने तयार करावी ते आपण पाहिलं. खरं पाहिलं म्हणजे उद्याचं भविष्य आपल्या शेतीमध्ये हे आहे, कारण रासायनिकमध्ये मुळे आपले शेतीसुद्धा खराब होत आहे आणि आरोग्यसुद्धा खराब होत चाललेले आहे. त्यामुळे एक जैविककडे तरी आपण शेतकरी वळलं पाहिजे आणि कमी खर्च आहे आणि घरच्या घरी आपण जे आपल्या घरी शेळ्या असतात, मेंढऱ्या, गाय, म्हैस असते, त्यांचंच आपण शेण, मलमूत्र, त्या ठिकाणी तांदळाचं पीठ, गूळ, कल्चर हे वापर करून आपण स्लरी जे आहे त्या ठिकाणी तयार करू शकतो. तर हे आपल्याला नाशिक येथे कृषीथॉन जे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी भरण्यात आलेलं आहे, तिथं हा स्टॉल यांचा लागलेला आहे आणि इथं शेतकरी बांधवांना माहिती मिळावी म्हणून आपण हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत घेऊन आलेलो आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.